राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीश महाजन यंदा दिवाळीचा उत्सव एक वेगळ्या व भावनिक पद्धतीने साजरा केला असून त्यांनी यावल तालुक्यातील बारीपाडा या दुर्गम आदिवासी वस्तीवर जाऊन तेथील बांधवांसोबत दिवाळीचा सण साजरा केला आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. या भेटीदरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी आदिवासी बांधवांच्या घरात जाऊन त्यांच्या हातची पारंपरिक ठेचा भाकरचा अस्सल स्वाद घेतला. ग्रामीण चुलीवर शिजवलेली भाकर आणि ठेचा खाताना त्यांनी आदिवासी संस्कृतीशी एकरूप होऊन ही खरी आपुलकीची दिवाळी आहे अशी भावना यावेळी व्यक्त केली आहे. आज दिनांक 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजता त्यांनी यावल तालुक्यातील बारीपाडा या दुर्गम भागात आदिवासी बांधवांसोबत दिवाळीचा सण हा साजरा केला आहे.
आज आसराबारी गाव यावल तालुक्यातलं आदिवासी पाडा, छोटं 100 घरांचं वस्तीचं गाव या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मुद्दामून दिवाळी मनवण्यासाठी मी, माझी पत्नी, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. दरवर्षी मी गेल्या अनेक वर्षापासून खरं म्हणजे मी मुक्कामीच जातो, पण उद्या एक थोडी घटना घडलेली आहे. चाळीसगावचे माजी आमदार यांचे अंत्यविधीसाठी मला त्या ठिकाणी जावं लागणार 8 वाजता, 9 वाजता, त्यामुळे मला इथे मुक्कामी राहता येत नाही. पण दरवर्षी मी सगळ्या पाड्यांवर या ठिकाणी मुक्कामी सहकुटुंब, सहपरिवार, माझ्या मुली, नातूसहित सगळ्यांसहित त्या ठिकाणी असतो आणि यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी असा हा दुर्गम भाग आहे, हा अगदी पहाडाच्या काठाशी असलेला भाग आहे. या ठिकाणी लोकांना खरं म्हणजे अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असलेले लोक आहेत. आपण बघताय त्यांची घरं बघितली असेल, दारं बघितली असेल, पण या ठिकाणी थोडा वेगळा प्रॉब्लेम आहे. ही जमीन फॉरेस्टची आहे, त्यामुळे लोकांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळत नाहीये. इथे महसुली दर्जा या ठिकाणी नाहीये, महसुलची जमीन या ठिकाणी नाही, त्यामुळे त्यांना रहिवासाचा दाखला देता येत नाही, त्यामुळे जातीचे दाखले त्यांना मिळत नाही, व्हॅलिडिटी जी होत नाहीये आणि मग अशा अडचणी त्यांच्या या ठिकाणी आहेत. इथे आल्यावर मला या ठिकाणी कळालेलं आहेत. आमचे आमदार अमोल भाऊ जावळे या ठिकाणी आहेत आणि मी आता हे गाव दत्तक घेतलेलं आहे. हे दोन्ही गावं हे मी दत्तक घेतलेले आहेत. येत्या 6 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये यांना जातीचे दाखले देणे असतील, त्यांच्या गावात महसुली दर्जा असेल, त्या गावांना त्याचे जे प्लॉट द्यायचे असतील वाटप करून फॉरेस्टकडून जमीन घेऊन, ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पाण्याची व्यवस्था करणार आहोत, लाईटांची व्यवस्था करणार आहोत आणि या भागामध्ये या लोकांना सामान्य लोकांप्रमाणे जीवनमान कसं जगता येईल यासाठी माझा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. त्यासाठी हे गाव मी दत्तकच घेतलेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये सगळे अधिकारी, गरज पडल्यास मी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी येईल आणि याच्या सगळ्या व्यवस्था आम्ही लावून देऊ. पण आज मला आनंद होतोय की सगळ्या आमच्या आदिवासी बांधवांसोबत दिवाळी, त्यांना फराळाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यांना गोडधोड या ठिकाणी आणलेलं आहे, फरसाण या ठिकाणी आणलेलं आहे. खरं म्हणजे मुक्कामी राहायचा आम्ही सगळं जेवणाचाच कार्यक्रम करतो पूर्ण गावाचा, पण आज मला जाणं आवश्यक आहे, त्यामुळे मी मुक्कामी राहू शकत नाही. त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.